loksabha निवडणुकीमध्ये दारुण पराभव झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्रामध्ये एक महाअधिवेशन संपन्न झालं, पुण्यामध्ये संपन्न झालं. आता या अधिवेशनामध्ये काय काय व्यवस्था करण्यात आली होती आपण सगळ्यांनी पाहिलं, परंतु या अधिवेशनामध्ये भारतीय जनता पार्टी काही आत्मचिंतन करेल, काही विचार करेल, काही शांतपणानं महाराष्ट्रानं आपल्या विरोधामध्ये का कौल दिला याचा अभ्यास करेल असं वाटलं होतं. चिंतन नावाचा जो प्रकार असतो त्या चिंतनाचं स्वरूप आणि चिंतनाचा अर्थच असा असतो की हे असं का घडलं, आपण पराभूत का झालो महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातल्या जनतेनं आपल्याला का स्वीकारलं नाही, यावर काही विचारमंथन होणे आवश्यक असतं. परंतु या अधिवेशनामध्ये असं काहीही घडलं नाही, चिंतन झालंच नाही. उलट या अधिवेशनामध्ये भारतीय जनता पार्टी उद्याच्या 2024च्या निवडणुकीच्या पराभवाच्या चाहुलानं किती अस्वस्थ झाली आहे आणि त्यांचा बॅलन्स किती गेलाय हेच महाराष्ट्राच्या लक्षात आलं आणि त्यावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, अनेकांची भाषणं झाली, अनेक नेत्यांनी महाराष्ट्रामध्ये आपला पराभव का झाला यावर आपले मत मांडण्याचा प्रयत्न केला आणि महाराष्ट्रामध्ये खोटं नेरेटिव्ह स्थापन केलं आणि त्याला आपण बळी पडलो अशा आशयाचा सूर बाहेर आला. पण याच बरोबर महाराष्ट्रामधल्या पराभवाचं जे खापर आहे हे खापर आपल्या स्वतःच्या डोक्यावर फोडून न घेता विरोधकांनी खोटा प्रचार केला म्हणून आम्ही पराभूत झालो अशा प्रकारचे दिवे पाजळण्यात आले. ठीक आहे, राजकारणामध्ये हेही एका बाजूला आपण क्षम्य करू, परंतु दोन नेत्यांची भाषणे, दोन चाणक्यांची भाषणे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या गावोगावी आणि गल्लोगल्लीमध्ये आज चर्चिली जात आहेत किंवा त्यावर चर्चा घडते. अगदी पानाच्या टपरीवर सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या भाषणाची चर्चा होते आणि अमित शहाजीच्या भाषणाची चर्चा होते. त्याची दोन मुख्य कारण आहेत. माणूस जेव्हा स्वतःचा विवेक हरवतो किंवा त्याचे विचार जिथं थांबतात तेव्हा माणसं मुद्द्यावर येतात. मुद्दे जर संपले, विचार संपला, युक्तिवाद संपला, आशय संपला, आणि शब्द सुद्धा संपले. अशा वेळेला माणसं गुद्द्यावर येतात आणि amitshah आणि devendrafadnavis हे दोन्ही माणसं आपल्या भाषणामध्ये गुद्द्यावर आलेली आहेत. अर्थात बोलण्यासारखं आणि ज्याचं महत्त्व महाराष्ट्राला वाटावं असं दोघाकडेही काही शिल्लक नव्हतं. म्हणून amitshah यांनी उद्धव ठाकरे यांना औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष असं म्हटलं. आपण सगळ्यांनी ते ऐकलं. औरंगजेब यांच्या औरंगजेब फॅन क्लबचे उद्धव ठाकरे अध्यक्ष आहेत असं त्यांनी म्हटलं. आता भारतीय जनता पार्टी 20 वर्ष शिवसेनेवर सत्तेमध्ये होती. शिवसेनेचे मुख्यमंत्री असताना भारतीय जनता पार्टी त्यांच्या सरकारमध्ये स्थापन झाली, सहभागी झाली होती आणि भारतीय जनता पार्टीचे जेव्हा सरकार होतं तेव्हा शिवसेना त्यांच्यासोबत होती. 20 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीला ठाकरे घराणा हा औरंगजेब फॅन क्लब आहे किंवा औरंगजेबाचा चाहता आहे हे जर कळलं नसेल तर कसले चाणक्य आहेत amitshah, कसले चाणक्य आहेत devendrafadnavis, किंवा भारतीय जनता पार्टी नेहमी स्वतःला पार्टी विथ डिफरन्स म्हणून घेते, आम्ही लोकांपेक्षा फार वेगळे आहोत, फार विद्वान आहोत, फार अभ्यासू आहोत वगैरे वगैरे गोष्टी आपण म्हणून घेता ना. आणि मग तुम्हाला जर 25 वर्षामध्ये उद्धव ठाकरेंचा घराणा, मातोश्री किंवा उद्धव ठाकरे हे औरंगजेबाचे फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत किंवा त्यांचं ते समर्थन करतात, ही गोष्ट जर तुम्हाला कळत होती तर तुम्ही यांच्याबरोबर युतीमध्ये का राहिले? कशासाठी तुम्ही शिवसेनेबरोबर युती केली? कशासाठी तुम्ही शिवसेनेच्या सरकारमध्ये सहभागी झाला? कशासाठी तुमच्या सरकारमध्ये त्यांना सामावून घेतलं? असे अनेक प्रश्न आता महाराष्ट्रामध्ये विचारले जात आहेत, चर्चेले जात आहेत. आणि दुसरीकडे हे देशाचे गृहमंत्री, हे देशाचे चाणक्य शरद पवार हे भ्रष्टाचाराचे म्होरके आहेत. त्यांनी भ्रष्टाचाराची संस्थात्मक बांधणी केली अशा प्रकारचं विधान केलं. आता या विधानाचा जर आपण समाचार घेण्याचा प्रयत्न केला तर amitshah साहेब शरद पवार किंवा शरद पवारांचा घराणा किंवा त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस ही जर भ्रष्टाचारी असेल, पवार स्वतः भ्रष्टाचारी असतील तर त्यांच्या परिवारातले सगळे सदस्य, आता पवार भ्रष्टाचारी म्हटल्यानंतर त्यांच्या परिवारातले सगळे सदस्य भ्रष्टाचारी किंवा भ्रष्टाचाराच्या खाली पोचलेलेच असतील ना. आणि मग शरद पवार जर संस्थात्मक भ्रष्टाचाराचे म्होरके असतील तर अजित पवारांना तुम्ही तुमच्या सोबत का घेतलं? राष्ट्रवादी काँग्रेस फोडून राष्ट्रवादी चिन्हासहित तुमच्याकडे कशी काय घेतली? आणि तुम्ही आज शरद पवारांना भ्रष्टाचाराचे म्होरके म्हणताय, एकाच वर्षापूर्वी तुमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि देशाचे पंतप्रधान हे NCPने 75,000 कोटी रुपयाचा घोटाळा केला आणि NCPच्या सगळ्या भ्रष्टाचारी लोकांना आपण मध्ये टाकू, म्हणजे जेलमध्ये टाकू, असं त्यांनी विधान केलं होतं. आणि त्यानंतर 8 दिवसामध्ये अजित पवार आपल्याकडे आले होते आणि आपण अजित पवार तुमच्याकडे आल्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्री पद याचं बक्षीस दिलं, 9 मंत्रीपदं दिली, त्यांच्या मतदारसंघासाठी हजारो कोटी रुपयाचा निधी सुद्धा तुम्ही दिला. मग amitshah साहेब, हे जर पवार कुटुंब एवढं भ्रष्टाचारी आहे तर तुम्ही या कुटुंबाबरोबर, या कुटुंबातल्या सदस्याबरोबर घरोबा का केला, त्यांच्याबरोबर युती का केली, त्यांना महायुतीत का घेतलं, त्यांना उपमुख्यमंत्री पद का दिलं, याचं तुमच्याकडे काय उत्तर आहे? हे दोन्ही प्रश्नाचं उत्तर नाही. ठाकरे बरोबर तुम्ही ठेवलेली युती आणि आज तुम्ही ठाकरेंना म्हणताय की औरंगजेबा फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत, या तुमच्या दोन्ही गोष्टीतला काहीही अर्थ नाही. एखादं शाळकरी पोरग एखाद्या छोट्या मोठ्या भाषणात बोलावं अशा प्रकारचं विधान आपण केलं आणि आता तुमच्याकडचे मुद्दे संपले, देशपातळीवरचे मुद्दे संपले, हे आता amitshahनी आपल्या भाषणामध्ये दाखवून दिलं. आणि समोर बसलेल्या 4-5 हजार लोकांना एक त्यांच्यामध्ये हवा भरण्याचा प्रयत्न केला असला तरी ती हवा गावाकडे येईपर्यंत सुद्धा टिकलेली नाही. तुमच्या दोन्ही विधानाला संपूर्ण महाराष्ट्रानं फटकारलाय, फेटाळून लावलाय. devendrafadnavis साहेबांचं भाषण आपण सर्वांनी ऐकलं, तेही नेहमीच्या प्रचंड मोठ्या जोशात आणि उत्साहात ते भाषण होतं. त्या भाषणातले अनेक मुद्दे, खरं म्हणजे त्या अनेक मुद्द्यांवर आपल्याला बोलता येईल, परंतु एकच मुद्दा फडणवीस साहेबांचा महत्वाचा आज आपण चर्चेला घेतो. ते असं म्हणाले की रस्त्यावर उतरा आणि ठोकून काढा. मग पुढे मागे ते क्रिकेटचं उदाहरण दिलं, व्हॉलीबॉलचं उदाहरण दिलं वगैरे, परंतु राज्याचा गृहमंत्री, ज्यांच्याकडे गृहमंत्री पद आहे, जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत, जे राज्याच्या उपमुख्यमंत्री या संविधानिक पदावर आहेत, एक जबाबदार भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत आणि त्यांच्या तोंडून ठोकून काढा ही जर भाषा येत असेल तर भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये आता रसातळाला गेली आहे असा त्याचा अर्थ नव्हे काय? devendrafadnavis स्वतःला खूप मोठे चाणक्य समजतात, परंतु त्यांचं भाषण जर महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाने एकदा, दोनदा, तीनदा वारंवार ऐकलं तर आपल्या लक्षात येईल की देवेंद्र फडणवीसांच्या मनाची जी अवस्था झालेली आहे ही अवस्था किती पराभूत मनोवृत्तीची आहे, ते किती अस्वस्थ झालेले आहे. किंवा उद्या 2024च्या निवडणुकांमध्ये जेव्हा महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये सत्तेवर येईल तेव्हा काय काय घडेल, कुठल्या कुठल्या गोष्टी उघड्या पडतील, कोणाकोणाला जेलमध्ये जावं लागेल, कोणाकोणाचं सगळं झाकलेलं बाहेर पडेल, अशी अनेक चिंतांचा काहूर त्यांच्या अंतःकरणामध्ये आणि मनामध्ये साचलेला होता आणि तो काहूर बाहेर पडत होता त्या महा कार्यक्रमामध्ये, त्यांच्या पुण्यामध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये. एखादा माणूस एखाद्या कामाविषयी जर समाधानी असेल की महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्ष सरकार चालवत असताना आमच्या सरकारने राज्याच्या हिताची ही निर्णय घेतलेली आहे, राज्य समाधानी आहे, राज्यातल्या जनतेचा आपण फायदा केलेला आहे किंवा राज्यातल्या जनतेचं दुःख आपण वाटून घेतलंय आणि शेतकरी असतील, महिला असतील, पुरुष असतील, तरुण असतील, या सगळ्यांना आपल्या सरकारने यथोचित मदत करण्याचा, त्यांना सांभाळून घेण्याचा, सोबत ठेवण्याचा प्रयत्न केला, अशी जर खात्री फडणवीसांना असती तर फडणवीसांनी आपल्या भाषणामध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितल्या, ज्या ज्या कार्यकर्त्याला रस्त्यावर उतरण्याचा सल्ला दिला, प्रत्येक कार्यकर्त्यांनी रोज एक तरी पोस्ट केलीच पाहिजे अशा प्रकारचा दंडक घातला. आपल्या आमदारांनाही त्यांनी धमकावलं की आमदार मंडळी सुद्धा व्हॉट्सअप, फेसबुक किंवा या अत्याधुनिक माध्यमांचा वापर करून घेत नाही आणि त्यामुळे आपल्याला पराभव पत्करावा लागतो. खरं म्हणजे अत्याधुनिक माध्यमांचा वापर करून घेऊनच 2014 साली संपूर्ण देशाला फसवून देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलंय. फडणवीस साहेब, आज तुम्ही महाराष्ट्रामध्ये आम्ही 1500 रुपये महिला भगिनीला देत आहोत असं जे छातीठोकपणे सांगताय, तर लोक विचारतायत की ते 15 लाखाचं त्या पूर्वीच्या 2024च्या काय झालं? 15 लाखावरून आता तुम्ही केवळ 1500 रुपयावर आलेले आहात का? आणि महाराष्ट्रातल्या कुटुंबांना, शेतकऱ्यांना मदत न करता, शेतकऱ्याच्या उत्पादित मालाला भाव न देता तुम्ही शेतीत संपूर्ण जावी, शेतामध्ये कामासाठी कोणी उपलब्ध राहूच नये यासाठी जर काही व्यवस्था करत नाही ना, अशी शंका आता महाराष्ट्राला येते. त्या विषयावर आपण स्वतंत्र भागात बोलणार आहोत की लाडली बहिणा, लाडका भाऊ या दोन योजना आहेत, त्यावर मी दुसऱ्या भागात बोलणार आहे. त्या दोन्ही योजना पाठीमागचा हेतू केवळ निवडणूक आहे असं नाही मित्रांनो, आणखीन एक महत्वाचा हेतू त्या योजनाच्या पाठीमागे आहे, त्यावर मी सविस्तर आपल्याशी बोलेन. परंतु ठोकून काढा, महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू झाली. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आपापल्या व्हॉट्सअप आणि फेसबुकवर अनेकांनी कोणाकोणाला ठोकायचं, काय पत्रकारांना ठोकून काढायचं, विचारवंतांना ठोकून काढायचं, विधिज्ञांना ठोकून काढायचं किंवा जे जे कोणी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आहेत त्याला ठोकून काढायचं, अशा आशयाची आता मजकूर आपापल्या सोशल माध्यमावर फिरवत आहेत. मित्रांनो, आपण कायद्याच्या राज्यामध्ये आहोत, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि राजकारण हे कायद्यापेक्षा मोठं नाही. सरकार हे कायद्यानं स्थापन होतं आणि कायद्यानं स्थापन झालेल्या सरकारमध्ये काम करणाऱ्या लोकांनी आपल्या शब्दांवर एक प्रकारची बंधनं ठेवली पाहिजे. आपण काय बोलतोय आणि काय बोलू नये, किंवा आपल्या एका विधानाचा महाराष्ट्रामध्ये काय अर्थ घेतला जाईल आणि महाराष्ट्र त्या विधानावरून महाराष्ट्राच्या सामाजिक स्वास्थ्यामध्ये काही गडबड होईल का, याचा विचार खरं म्हणजे devendrafadnavis सारख्या व्यक्तींनी करायला हवा. परंतु ते न करता आपल्या कार्यकर्त्यांना आदेश देत आहेत की रस्त्यावर उतरा आणि ठोकून काढा. आता भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कोणाला ठोकणार आहेत हा आता शेवटचा मुद्दा. आपण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते विरोधकांना ठोकणार असतील तर महाराष्ट्र संपूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आहे. केवळ महाविकास आघाडी विरोधात नाही, केवळ शरद पवार, केवळ ठाकरे किंवा nanapatole हे विरोधात नाही आहेत. तर एक समाज मनोज जरांगे पाटील केवळ हे विरोधात नाहीत, किंवा ज्यांचा ज्यांचा म्हणून भारतीय जनता पार्टीच्या या राजकीय व्यवहाराचा फटका बसलेला आहे ते सर्वच महाराष्ट्रातली जनता आपल्या विरोधात आहे. मग आपण महाराष्ट्रातल्या जनतेला, बहुजन जनतेला ठोकून काढणार आहेत का, अशा प्रकारचा प्रश्न आता उपस्थित होतोय. आपला निर्देश नेमका कोणाकडे आहे, नेमकं कोणाला ठोकायचंय, या गोष्टीचा खुलासाही येत्या अर्धा दिवसात होईल. कारण जेव्हा ठोकाठोकीची प्रक्रिया आपल्या कार्यकर्त्याकडून सुरू होईल तेव्हा महाराष्ट्राच्या लक्षात येईल की देवेंद्र फडणवीसांनी गृहमंत्री पदावर असताना कायदा आणि सुव्यवस्था टिकवण्याची ज्यांच्यावर प्रमुख जबाबदारी आहे असे नेते महाराष्ट्रामध्ये आपल्या कार्यकर्त्याला रस्त्यावर उतरून विरोधकांना ठोकून काढा अशा प्रकारची अत्यंत खालची, निषेधार्ह, त्रिवार निषेधार्ह भाषा वापरून महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात. आणि त्या संदर्भामध्ये नेमकं महाराष्ट्रामध्ये काय घडतंय हे आपल्याला भविष्यामध्ये पाहायला मिळणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या स्वतःच्याच भाषणात सांगितलं होतं की निवडणुका येतात जातात, सरकार येतात जातात. आम्ही पुन्हा त्याच गोष्टीचा उल्लेख करतो, सरकार येतात जातात, तुमचं आलं पुन्हा तुमचं तेही गेलं, दुसऱ्यांचं आलं पुन्हा तुम्ही ते पाडलं, पुन्हा तुमचं आलं, आता दुसऱ्यांचं आलं. हे लोकशाहीचं हे सौंदर्य आहे. लोकशाहीमध्ये सरकार महत्वाचं नसतं, सरकार येतात जातात, त्याच्यामध्ये फारशी गोष्ट महत्वाची नाही. परंतु सार्वजनिक आणि सामाजिक जीवनामध्ये वावरताना आपण काय बोललं पाहिजे, आपल्या शब्दामुळे राज्यामध्ये या राज्याच्या सामाजिक स्वास्थ्यावर काय परिणाम होईल याचा विचार निश्चितपणानं संवैधानिक पदावर असलेल्या लोकांनी केला पाहिजे. शरद पवारांनी कधी ठोकून काढायची भाषा केली नाही किंवा उद्धव ठाकरेंनी कधी ठोकून काढा अशी भाषा केली नाही. उद्धव ठाकरे आपल्या भाषणात म्हणतात की भारतीय जनता पार्टीला गाडा, गाडा म्हणजे पराभूत करा, परंतु उद्धव ठाकरेंनी कधी ठोकून काढा असा आदेश आपल्या शिवसैनिकाला दिला नाही. काँग्रेस तर असली भाषाच कधी वापरत नाही. काँग्रेस वेगळ्या पद्धतीचं राजकारण करणारा राष्ट्रीय पक्ष आहे, परंतु सर्वात मोठ्या पक्षाचे आपण नेते आहात, महाराष्ट्राचे नेते आहात आणि उपमुख्यमंत्री आहात आणि ठोकून काढा अशी पोरासोराला शोभणारी किंवा चिल्लर चाल्लर कार्यकर्त्याला शोभणारी ठिल्लर भाषा devendrafadnavis साहेबांसारख्या मोठ्या व्यक्तीच्या तोंडून यावी ही गोष्ट महाराष्ट्राला सहन झालेली नाही. या एका विधानाचा खूप मोठा परिणाम महाराष्ट्राच्या उद्याच्या निवडणुकीवर होणार आहे, उद्याच्या राजकारणावर होणार आहे की भारतीय जनता पार्टी जर देशातल्या किंवा राज्यातल्या आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना ठोकून काढण्याचा आदेश देत असेल तर या पार्टीचा प्रवास नेमका कोणत्या दिशेनं सुरू झालेला आहे आणि काय भविष्य असेल यावर आता महाराष्ट्रामध्ये मंथन आणि चिंतन सुरू झालेलं आहे. loksabha निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचा पराभव झाला, तो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा होणार आहे. देवेंद्र फडणवीसांनी कितीही आरडाओरड केली, कितीही पोटतिडकीची भाषणं केली, कितीही समाज तोडण्याची भाषणं केली, कितीही कार्यकर्त्यामध्ये हवा भरण्याचे प्रयत्न केले, काय वाटेल ते गोष्टी केल्या तरी महाराष्ट्राने ठरवलेलं आहे. महाराष्ट्र परिवर्तनाच्या मोडमध्ये पूर्णपणे आलेला आहे. कुठलाही सर्वे आपण बघा, पूर्णपणे महायुतीच्या विरोधामध्ये आहे. विनम्रपणानं झालेल्या चुका कबूल करून महाराष्ट्रातल्या जनतेला मताचं नव्या वाटचालीसाठी दान मागण्यापेक्षा आपण ठोकून काढा अशी जर धमकी महाराष्ट्राला देत असाल, ही धमकी महाराष्ट्रालाच आहे आपली, तर महाराष्ट्र नेमकं उद्या 2024च्या निवडणुकीमध्ये आपलं मताचं बोट नेमकं कोणत्या चिन्हावर ठोकेल हे आता आपल्याला पाहायचं आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.